नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज वार आहे शनिवार, दिवस तिसरा आणि कलर आहे ग्रे. तर मित्रांनो आज आपण चंद्रघंटा देवीची पूजा करतो. या मित्रांनो मी आता नाक्यावरती जातोय, जरा एक बारीक काम आहे तो करतो आणि रिटर्न मंदिरात जातो. आणि हां, आज शनिवार आहे, शनिवार रविवार गर्दी असते मंदिरात, तर बघूया तिथे गेल्यावरती समजेल, कारण मागं दोन वर्ष गेली गर्दी खूप होती शनिवार रविवार. आता जेव्हा जातोय नाक्यावरती, तो काम आहे तो करतो आणि रिटर्न मंदिरात जातो. मित्रांनो तुम्हाला बोललो होतो की गर्दी असेल म्हणून गर्दी नाही आहे, संध्याकाळी बहुतेक गर्दी होईल. बघा गर्दी पूर्ण कमी आहे, आज नसली गर्दी तरी उद्या तरी होईल नक्कीच आहे, एवढं कन्फर्म आहे. हे बघा मित्रांनो सकाळी काय गर्दी नव्हती, दुपारी बघा किती गर्दी, लाईन बघा किती वाढली. मला बोललो होतो तुम्हाला की शनिवार रविवार गर्दी असते, सकाळी एवढी नव्हती पण आत्ता खूप चांगली लाईन आहे. हे बघा तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित, खूप म्हणजे खूपच आहे. हे बघा कुठपर्यंत लाईन लागले बघा, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित तर चांगलं क्लिअर दिसत असेल तर. हे बघा पूर्ण लाईन खूप भरलेत. पावणे चार वाजलेत मित्रांनो आता आणि गर्दी बघा, संध्याकाळची गर्दी झाली. ठीक आहे, सकाळी एवढी गर्दी होती पण आता आहे चांगली आहे गर्दी. हे बघा उद्या याच्यापेक्षा दुप्पट तुम्हाला गर्दी बघायला भेटेल, उद्या रविवार त्याच्यामुळे. हे बघा मित्रांनो आता चार वाजले, मी तुम्हाला बोललो होतो की आज शनिवार आहे, शनिवार रविवार गर्दी होते. तुम्ही बघितलात दुपारी एवढी गर्दी नव्हती, पण आता संध्याकाळी गर्दी वाढत चालली आहे. तुम्ही बघितलं हातच मागाशी त्या व्हिडिओमध्ये. तर आता जातोय दीपराजकडे, आला नाही तो, त्याला बघतो, त्या घेऊन रिटर्न मंदिरात जातो. मग खूप फुल गर्दी होणार आहे, अजून ही तर काहीच नाही आहे. तुम्ही बघितलात अजून रात्री होईल तेव्हा फुल गर्दी होईल. आणि आज कार्यक्रम आहे, डबल बारी आहेत आज, ते पण बघा तुम्हाला मजा येईल, ते पण मी तुम्हाला दाखवेन. आणि डबल बारी आपलं पूर्ण डबल बारी आपल्याला दोन चॅनलवरती बघायला भेटतील, एक काळकादेवी मंदिर भरणे आणि दुसरा कोकणी बॉय सत्या या चॅनलवरती बघायला भेटतील तुम्हाला. संध्याकाळी मी शूट करणार आहे आणि याच्यात पण तुम्हाला थोडंफार दाखवेन. बघतो आता जातो दीपराज, दीपराजला कॉल लावला होता तर झोपला होता तो, तर आता उठवतो आणि घेऊन जातो. मग आलो होतो दीपराजकडे, म्हणजे दीपराज आत्ता उठला आहे, झोपला होता तो पण. काल रात्री किती साडेबारा वाजता का एक वाजता तो आला तिथून, सॉरी दुपारी आला बारा वाजता. तो काल नाईटला होता, तर आला तो आता उठला आहे जस्ट. आणि मम्मीने त्या काय तर काम दिलं आहे पॅकिंग करायचं, तो पॅकिंग करेल आणि मग तो येणार आहे. मित्रांनो मंदिरातली लाईन आता कमी झाली, ओटींची जी लाईन होती ती आता कमी झाली पूर्ण. आता डायरेक्ट संध्याकाळी गर्दी होईल आरतीच्या टायमाला. आता वाजले साडेसहा, आता चेंज केले आणि रिटर्न मंदिरात जातो. आता कॉल आला होता म्हणजे आरती लाईव्ह करायची त्याच्यासाठी जातो आता. मग दाखवतो काय मला वाटतं आता गर्दी वाढली असेल, I think जास्त असेल, जाऊन बघूया, मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो गर्दी बघा गाड्यांची किती झाली ती, हे बघा. म्हणजे बहुतेक गर्दी असेल आज, म्हणजे आता जाईल तेव्हा समजेल, पण तुम्हाला गर्दी दिसते. हे बघा कुठपर्यंत गर्दी आहे ते बघा.
हे बघा, हा एक मंदिर आपला जातोय आता. हे बघा मित्रांनो, आता आरती स्टार्ट होईल. हे बघा किती जण जमलेत, खूप जण आहेत, सगळेजण थांबले, थोड्या वेळात आता स्टार्ट होईल. हे बघा तुम्हाला दिसत असेल सगळे व्यवस्थित. बाहेर पण आहेत, ओटींची लाईन खूप आहे, ती दाखवता नाही आली कारण आरती लाईव्ह करायची होती म्हणून डायरेक्ट आतमध्ये आलो मी. हे बघा मित्रांनो, आता आठ वाजलेत, आता घरी जातो, जेवतो आणि रिटर्न येतो. बुवा वगैरे आले, थोड्या वेळात बारी स्टार्ट होईल. राजेश निकम आणि अमोल आहेत आज डबल भरते, ते मी तुम्हाला दाखवतो. जस्ट आलो, म्हणजे आरती लाईव्ह वगैरे सगळे व्हिडिओ वगैरे केले आणि आता आलोय घरी. घरी जातो, जेवतो आणि रिटर्न मंदिरात येतो. मित्रांनो पावणे दहा वाजले, जेवलो आणि आता जातोय रिटर्न मंदिरात. आणि दादा पण आहे आपल्यासोबत, आत्ताच आला, म्हणजे मगाशी आला होता कामावरून, तो पण जेवला आणि तो बोलला मी पण येतो म्हणून, कारण त्याला पण व्हिडिओ शूट करायचे. कारण आपला आता जो तुम्हाला डबल बाईचा सामना आहे, जंगी सामना, तो कोकणी सत्या या यूट्यूब चॅनलवरती भेटेल, त्याच्यावरती शूट करायला येतोय.
बोल.
हा पुढे चालतोय आणि आम्ही दोघं जण सोबत आहो बघा.
कधी गेला कॉल मी हर तू तुझा वन नंबर आहे तो.
आता जातोय,
हर जाधव नंबर केला तो.
बघूया.
लास्टला किती नंबर आहे? लास्टला.
मित्रांनो बघा, आम्ही आता जस्ट पोहोचलोय बघा, दादा पुढे आहे, आता जातोय. हे बघा, अ थोडा गर्दी दिसते किती आहे ती, हे बघा. जाऊन दाखवतो आतमध्ये बघा मंदिर. आणि गर्दी वाढली, पब्लिक जमा झाली बघा, इथेच तुम्हाला दिसत असेल. आतमध्ये पण असं आहे थिंक खूप पब्लिक आहे. एक मिनिट, स्वप्नीला इथं असं आहे. आलो. हे बघा वरती तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित. हे बघा थोड्या वेळात कार्यक्रमाला स्टार्ट होईल. हे बघा मित्रांनो थोड्या वेळात आता चालू होईल बारी आहे बघा, सगळेजण जमले ते बघा. हे बघा काल गर्दी एवढी नव्हती, आज गर्दी बघा किती आहे बारी बघायला. हे बघा मित्रांनो तुम्ही एंट्री बघितलात, आता शाहीर राजेश निकम यांची एंट्री झाली आहे बघा, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित. थोड्या वेळात कार्यक्रमाला आणि गायनाला सुरुवात होईल. हे बघा एक नंबर.
नवरात्री सणाची आहे तिची ही नवलाई, या नवरात्री सणाची आहे तिची ही नवलाई, या भरणे गावाची रखवाली माझी सत्वाची काळकाई, भरणे गावाची रखवाली माझी सत्वाची काळकाई.
आणि म्हणून पुन्हा एकदा आई काळकाई देवी मंदिर भरणे या संपूर्ण ग्रामस्थांचे, विश्वस्त कमिटीचे या ठिकाणी लाख लाख आभार मानतो. या छोट्याशा शरीराला या सेवेची संधी दिली. आज मित्रांनो, खऱ्या अर्थानं माझ्या कलेचं भाग्य झालं, माझं स्वतःच्या कुठेतरी आज जन्माचं माझ्या अचीव झालं. या माऊलीच्या प्रांगणामध्ये कार्यक्रम करण्याची संधी दिली. आपल्या सर्वांचे लाख लाख आभार मानतो. आपण सर्वजण अगदी.
मित्रांनो, कार्यक्रम आता जस्ट संपला, म्हणजे दोन वाजले, मी आता घरी आलो आहे. ब्लॉग कसा होता नक्कीच सांगा, सोबत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.